नाशिकच्या त्र्यंबकेश्वरमध्ये इलेक्ट्रॉनिक मीडियाच्या पत्रकारांवर बेदम मारहाण करण्यात आलेली आहे. स्वामी समर्थ केंद्राजवळ गाड्यांची प्रवेशाची पावती घेणाऱ्या गुंडांकडून ही मारहाण केल्याचं समोर आलेलं आहे. या हल्ल्यात 3 ते 4 पत्रकार गंभीर जखमी झालेले असून त्यांच्यावर त्र्यंबकेश्वर शासकीय रुग्णालयात उपचार सुरू होते. मात्र नाशिकच्या खासगी रुग्णालयात सध्या उपचार सुरू असून दरम्यान पोलिसांनी या प्रकरणाचा तपास सुरू केला आहे. दरम्यान या घटनेची तात्काळ दखल घेत मंत्री छगन भुजबळ यांनी अपोलो हॉस्पिटल येथे पत्रकार किरण ताजने यांची भेट घेत त्यांच्या तब्येतीची चौकशी केली आहे.
त्र्यंबकेश्वरला बातमीला चाललो होतो. एंट्री केल्यानंतर तिथं पावतीवाले होते. योगेश सरांनी सांगितलं का प्रेसवाले जाऊ दे. योगेश सरांची त्याची शिवीगाळ झाली. योगेश सरांना त्यांनी मारलं. आम्ही सोडवासोडवी करायला लागलो. ते शिवीगाळ केली. 4-5 जण आले, मारायला सुरुवात केली. दगडाने मारलं. छत्र्या होत्या हातात, लाकडी दांडा होता एक, तो डोक्यात मारला माझ्या.
Uttar Maharashtra News Networkसाठी रामदासी, त्र्यंबकेश्वर.